नमस्कार, मी Manoj Nimbarte. आपण बघत आहात KMSPH news channel Chatgaon. या ठिकाणी आपण बघत असाल तर महेश सावकार पोरेड्डीवार हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय चातगाव येथील विद्यार्थी वनराई बंधारा बांधण्यासाठी इथून जवळच असलेल्या कठाणी नदीवरती आलेले आहेत. या ठिकाणी स्काउटचे विद्यार्थी, हरित सेनेचे विद्यार्थी आणि शालेय विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने या कठाणी नदीवर सिमेंटच्या पुतळ्यामध्ये रेती टाकून या ठिकाणी वनराई बंधारा विद्यार्थी बांधत आहेत. वनराई बंधाऱ्याबरोबरच विद्यार्थ्यांची निसर्गातील सहल ठिकाणी विद्यार्थी उपभोगत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जंगल भाग असल्यामुळे येथील वनस्पती, पक्षी यांच्याविषयीसुद्धा विद्यार्थ्यांना माहिती होत आहे. विद्यार्थ्यांनी खूप सारे खेळ या ठिकाणी खेळलेले आहेत आणि अतिशय मौज मस्ती या ठिकाणी केलेली आहे. विद्यार्थ्यांना अतिशय आनंद झाला. अशाच प्रकारचं दरवर्षीसुद्धा असा वनराई बंधारा आणि निसर्गातील सहल या दोन्ही गोष्टींचा आनंद विद्यार्थी दरवर्षी लुटत असतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल बटन दाबायला.